काल पेपर झाला, पेपर झाल्यानंतर काल आपण पेपरचं विश्लेषण पण घेतलेलं आहे. बट काही क्वेश्चन असे होते की जे काल डिस्कस करता करता आपल्याला म्हणजे डिस्कशन पॉसिबल नव्हतं, कारण फक्त आपण आन्सर की डिस्कस केली किंवा फक्त ते डाऊटफुल आहेत म्हणून आपण सोडून दिले आणि आपण निघून गेलो होतो काल, कारण काल वेळ कमी होता, सगळे क्वेश्चनचं आपल्याला पेपर 1 पेपर 2 सगळं विश्लेषण घ्यायचं होतं. तर आज थोडंसं आपण काय करतोय की काही क्वेश्चन की जे नेमकं कशा प्रकारे आयोगाने डाऊटफुल केलेले आहेत ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, परत सांगतो, मी अगोदरच सांगितलेले होऊ शकतं मे बी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू थोडासा वेगळा असेल त्या अँगल त्या क्वेश्चनकडे बघण्याचा, त्यामुळे तुम्ही 100% ते कन्सिडर करावंच की करेक्ट आहे असं म्हणत नाही मी तुम्हाला, फक्त मी लॉजिक सांगतो तुम्हाला की मला असं वाटतंय सांगतो तुम्हाला. तुम्हाला कॅल्क्युलेशन करत असताना तुम्ही थोडंसं ते प्लस मायनस करून बघा त्याला, किंवा फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा तुमचा स्कोअर कॅल्क्युलेट करता थोडंसं मार्जिन ठेवायला काय हरकत नाही. बघा याच्या पाठीमागे लॉजिक पण सांगतो. बघा ग्रुप बी मेन्स 2020 हा क्वेश्चन होता. इथं बघा जेव्हा तुम्ही सगळ्यांनी आन्सर दिलं होतं तर याचा बघा आता हा सीझन या ठिकाणी हा क्वेश्चन बघूया. सीझन या ठिकाणी काय आहे बघा, रेनी सीझन या ठिकाणी हा नाऊन आहे. नंतर बघा सीझनल रेल्वे तिकीट्स हा ऍडजेक्टिव्ह होता, सीझनल हा ऍडजेक्टिव्ह होता आणि सीझन हा इथं ऍडजेक्टिव्ह होता. हा क्वेश्चन नंतर बघून घ्या तुम्ही व्यवस्थित, याला व्हिडिओ पॉज करून बघा. जर ग्रॅमॅटिकली गेलं, आपलं ऑड सेंटेन्स विचारलं होतं त्याच्यामध्ये आन्सर सीझन येणं अपेक्षित होतं, पण मिनिंग जर गेलं तर बघा ह्या तिन्ही वाक्यामध्ये सीझन ह्या शब्दाचा अर्थ जो ऋतू म्हणतो आपण त्या ऋतूशी रिलेटेड होता, आणि मग ह्या सीझन याचा मिनिंग असतो स्किलफुल, जो आपण जर खूप ज्याच्याकडे चांगलं कौशल्य आहे त्या प्रकारचा. तर मिनिंग नाही गेलं तर उत्तर 4 अपेक्षित होतं आणि ग्रॅमॅटिकली गेलं तर उत्तर 1 अपेक्षित होतं, पण आयोगाने याचं उत्तर 4 दिलं होतं, I think 4 दिलं होतं. म्हणजे एखादे क्वेश्चन असे असतात काही काही की ज्यामध्ये दोन वेगवेगळे आस्पेक्ट असतात प्रश्नाला. जसं की बघा ग्रॅमॅटिकल आस्पेक्ट पण एक आहे आणि मिनिंगचा पण एक आस्पेक्ट आहे. त्याने ऑड विचारलं, आता ग्रॅमॅटिकली जिने उत्तर काढलं त्याचं उत्तर 1 होतं, जे की बरोबर होतं, चुकीचं नव्हतं, पण आयोगाने काय केलं, मिनिंगला प्रेफरन्स दिला आणि आयोगावर आपण चॅलेंज करू शकत नाही. तर साधारणपणे असं एखाद्या वेळेस होत असतं. पण कालचा पेपर बघितला तुम्ही, इंग्लिशमध्ये काही क्वेश्चन असे होते की ज्याला थोडंसं क्वेश्चन मार्क त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. त्याचा पहिला क्वेश्चन बघा हाच होता ESH चा 51. बघा मी कालच सांगितलं तुम्हाला, याचं उत्तर बघा, it is always desirable to listen to the advice who have extensive practical experience. Obviously बघा ऍडवाइस तर नॉन लिव्हिंग आहे, नॉन लिव्हिंग सब हु घेत नाहीये, त्यामुळे एरर तर आहे, इतकं शुअर आहे, एरर तर आहे, पण याला दोन प्रकारे करेक्ट केला जाऊ शकेल. कसं बघा, पहिला ऑप्शन बघा, it is always desirable to listen to the advice of those, त्यांचा ऍडवाइस Who have extensive practical experience. बघा, पहिला ऑप्शन त्याला कसं बनवू शकतो? It is always desirable to listen to the advice of those who have extensive practical experience. आपण त्या लोकांचा ऍडवाइस ऐकावा ज्यांना खूप चांगला प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे, तर हे पण म्हणू शकतं. आणि ऍडवाइस नॉन लिव्हिंग आहे, तर हुच्या ऐवजी तुम्ही विच घ्या किंवा दॅट घ्या आणि हॅवच्या ऐवजी हॅज घ्या, सिंग्युलर असल्यामुळं. म्हणजे दोन कॉन्टेक्स्ट आहेत. मग आता प्रश्न हा येतो, सर ऑफ those घेतला तर तो इकडे पण ठेवला जाऊ शकतो, तिकडे पण ठेवला जाऊ शकतो. आणि जर का तुम्ही हुला जर का क्रॉस करायचं म्हटलं, हुच्या ऐवजी विच घ्यायचं, तर पर्याय क्रमांक सी असू शकतो. तर मी काल याचं उत्तर सी सांगितलेलं आहे, मी काल याचं उत्तर सी सांगितलेलं आहे. बट जर का असं जर बनवलं, it is always desirable to listen to the advice of those who have extensive practical experience, त्यांचा ऍडवाइस ज्यांना काय प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे, तर त्या ठिकाणी ऑप्शन मध्ये थोडीशी हेराफेर होऊ शकते. त्यामुळे हा क्वेश्चन म्हणजे उत्तर जरी मी सी सांगितलं असेल तरी याला थोडेसे याला वेगळा अँगल येऊ शकतो. नंतर बघा, ऑब्विसली बी रॉंग आहे, सी रॉंग आहे, याच्याबद्दल काही डाऊट नाही म्हटला, कारण कालही मी सांगितलं तुम्हाला नो सुनर सोबत व्हेन येत नाही, दॅन ऑब्विसली हा स्ट्रक्चर चुकलेला आहे. इथं बघा, इथं दोन कॉन्टेक्स्ट आहे परत. एक जर का तुम्ही पियर कंजंक्शन न गेले तर पियर कंजंक्शनचा विचार केला तर obviously neither men nor women went out at night पाहिजे पियर कंजंक्शन न गेलं तर. आणि जर का इन्व्हर्जन न गेलं तर दिलेलं वाक्य जसं तसं करेक्ट आहे. त्यामुळं इथं मी थोडा डाऊटफुलनेस येतोय. बघा, इथं प्रश्न आणखी आन्सर की आपल्याला आलेली नाहीये, तोपर्यंत आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाहीये. बट मला सांगण्याचा उद्देश हा आहे की इथं पण दोन कॉन्टेक्स्ट वेगवेगळे बनतात, एक पियर कंजंक्शनचा पण कॉन्टेक्स्ट आहे आणि इन्व्हर्जनचा पण कॉन्टेक्स्ट आहे. पण याचे उत्तर सांगणं थोडंसं डिफिकल्ट जातं. जरी आपल्याला प्रत्यक्ष वाटत असेल की आन्सर येईल, मोस्ट प्रॉब्ली आन्सर येईल देणार आयोग, बट याला पण दोन कॉन्टेक्स्ट बनतात, याला तर आहेच. नेक्स्ट बघा, क्वेश्चन नंबर 55. ऑब्विसली 1 करेक्ट आहे, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, हे सेकंड सेंटेन्स बी करेक्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती झालं आता. पण इथं बघा, आता सर मी एक सेंटेन्स सांगतो. तर मी असं म्हटलं, I don't like the food, I don't like the food she prepares, she prepares. हे सेंटेन्स शी प्रिपेअर्स. आता या सेंटेन्स बघा, आता ह्या सेंटेन्स दोन वाक्य आहेत. एक वाक्य I don't like the food आणि शी प्रिपेअर्स. तर इथं जो आहे ना हा कंजंक्शन हिडन आहे, कंजंक्शन हिडन आहे. तर आपण हिडन कंजंक्शन असतो तिथं असं I don't like the food which she prepares किंवा that she prepares, तर तिथं दॅट किंवा which hidden आहे, सेम आहे ना. जर आपण असं विचार केला I feel sure he would die, तर बघा हे एक वाक्य, हे एक वाक्य आहे, इथं कंजंक्शन हिडन आहे असं कन्सिडर केलं तर उत्तर याचं काय पाहिजे, ABC, पर्याय क्रमांक 4 पाहिजे. बट आता परत आयोगाला कोणत्या अँगलला बघतं हे मला एक्सपेक्ट माहिती नाही. आता इथं कंजंक्शन पाहिजे होता, पण तो कंजंक्शन हिडन जर कन्सिडर केला उत्तर 4 येणं अपेक्षित आहे, आणि जर नसेल तर उत्तर E and C पाहिजे, मग जो काही ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल नाहीये, ऑप्शन अवेलेबल नाही, पण उत्तर मोस्ट प्रॉब्ली याचं 4 असेल.
नेक्स्ट बघा, इथं बघा, इथं आता बघा, आपल्या त्यांनी ऍडव्हर्बियल क्लॉज विचारले होते. ऑब्विसली डी तर ऍडव्हर्ब क्लॉज आहे, ऑल्दो म्हटल्यानंतर सगळ्यांना कळतं, त्याबद्दल डाऊट नाहीये. तर ऑप्शन हा गेला, ऑप्शन हा गेला. फक्त बी मध्ये बघा, आता बी बी तर आहे बघा, ऑब्विसली हा नाउन क्लॉज आहे. It is a pity, what is a pity, व्हॉटचं उत्तर आहे. जे व्हॉटचं उत्तर असतं ते नाउन क्लॉज असतं. तर the doctor advise his patient where he should go for holiday. तर इथं पण बघा, what did the doctor advise, व्हॉटचं उत्तर आहे, तर हा पण नाउन क्लॉज आहे. व्हॉटचं उत्तर असल्यामुळे हा पण नाउन क्लॉज आहे. तर इतकं तर शुअर आहे की वन आणि सी हे नाउन क्लॉज आहे. बी बघा आता, आता वंडरचे इथं पण दोन कॉन्टेक्स्ट निघू शकतात. एक वंडर म्हणजे काय? आश्चर्यचकित होणे, आणि दुसरा आश्चर्यचकित होऊन प्रश्न विचारणे. की होतं he wondered and ask. जर तसं कॉन्टेक्स्ट केला तर इथं पण थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर wondered who had committed the crime. तर वंडरची इथं दोन मिनिंग असतील. जर का वंडरचा मिनिंग तुम्ही असा घेतला की तो आश्चर्यचकित झाला, बघा, कशासाठी आश्चर्यचकित झाला असं म्हटलं तर बघा, for what the judge wondered, तर हा एक कॉन्टेक्स्ट बनतो. आणि काय, what did the judge wonder, what did the judge wonder, wonder पाहिजे, ईडी नको, वंडर, फक्त wonder. What did the judge wonder म्हणजे जजला कशाने आश्चर्य झालं किंवा काय आश्चर्य झालं, जजला काय आश्चर्य झालं असं विचारला, हा नाउन क्लॉज होईल. आणि तो कशासाठी आश्चर्यचकित झाला असं म्हटलं तर ऍडवर्ब क्लॉज होईल. तर इथं सध्याच्याला इतकं शुअर आहे की डी हे स्टेटमेंट जे आहे ना, डी हा तर ऍडवर्ब तुमचा, हा ऍडवर्बियल क्लॉज आहे. बट बी मध्ये आता तो मिनिंग काय घेतो त्याच्यानुसार बदलेल तो. तर सध्या तरी आपण यासाठी डी म्हटलं तर काय हरकत नाहीये, डी आपण याला मोस्ट प्रॉब्ली कन्सिडर करूयात. बट इथं थोडासा ट्विस्ट आहे. असं नेहमी नेहमी होत नसतं. इंग्लिशच्या हिस्ट्रीमध्ये असं पहिल्यांदा घडतंय, याच्या अगोदर असं प्रत्येक वेळी घडलेलं नाहीये, पण पहिल्यांदा असे काही प्रश्न इंग्लिशमध्ये ज्यामध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्यासारखे आहेत. तिथं बघा, हा वंडर वाला जो आहे, वंडरचा मिनिंग काय होतो त्याच्यानुसार इथं थोडासा चेंज असू शकतो. इथं पण बघा, आता इतकं शुअर आहे की can you tell me why you are late, तर प्रश्नार्थक वाक्य इतकं तर शुअर सगळ्यांना माहिती आहे आता की एक प्रश्नार्थक वाक्य तर आपल्याला हा बघा एकच प्रश्नार्थक पॅटर्न पाहिजे, बाकी एक आपलं साधा पॅटर्न पाहिजे. तर हे वाक्य बरोबर आहे. त्यात बघा इथं प्रश्नार्थक दोन पॅटर्न झाले, हा एक झाला आणि हा एक झाला. तर ऑब्व्हियसली इथं do you think your name indicates पाहिजे, तर सी हा रॉंग आहे, बी करेक्ट आहे, सी रॉंग आहे. कसं असतं की एक प्रश्नार्थक वाक्य असेल ना तर एकच प्रश्नार्थक पॅटर्न पाहिजे. साधं वाक्य कसं असतं, S plus V plus O, आणि प्रश्नार्थ कसं असतं, वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस समोरचा पार्ट आणि प्रश्नार्थ चिन्ह, पण तो एकच पाहिजे. तर can you tell me इथं व्हाय कंजंक्शन म्हणून आलेला आहे आणि समोर सब्जेक्ट प्लस वर्ब आहे, हे बरोबर आहे. इथं बघा, can you tell me why you are interested, इथं पण व्हाय कंजंक्शन आहे, समोर सब्जेक्ट प्लस वर्ब आहे, इथपर्यंत ओके. पण आता व्यवस्थित बघा, Can you tell me why you are interested in an administrative career? आपण काय म्हणतो, तू ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर मध्ये कसं काय इंटरेस्टेड? इथं प्रॉब्लेम विचार येऊ शकतो आला तर अँडचा मला पॅटर्न बद्दल प्रॉब्लेम नाहीये, वाक्याचा पॅटर्न हा बरोबर आहे, पण आपण असं नाही म्हणत की can you tell me why you are interested, तू एका ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर मध्ये इंटरेस्टेड आहे. एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर का फक्त ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर घ्यायचं याच्यावर डिपेंड करेल. आता बघा, can you tell me why you are interested in administrative career? तुम्हाला सांगू शकतोस का तू कशामुळे इंटरेस्टेड आहे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर मध्ये? असं जर मिनिंग आला तर मग अँड नकोय. आणि जर मिनिंग असं यायचं आपल्याला, can you tell me why you are interested in administrative career, in an administrative career, याचं मिनिंग असेल तू मला सांगू शकतो का तू एका ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअर मध्ये कसं काय इंटरेस्टेड आहे, कसं इंटरेस्टेड आहे. तर ह्या अँडचा प्रॉब्लेम जर क्रिएट झाला तर होऊ शकतो. तर पहिल्यांदा इतकं तर शुअर आहे, सी रॉंग आहे, ऑप्शन हा गेला, ऑप्शन हा गेला, ऑप्शन हा गेला. तर उत्तर इथं सध्या जर बघता क्षणी उत्तर याचं सेकंड वाटतं, म्हणजे ए अँड बी. बघता क्षणी याचं उत्तर सेकंडच वाटतंय, कारण ऑप्शन एलिमिनेशन गेलो आपण तर सेकंड ऑप्शन येतोय. पण जर कोणी आन्सर केल्यानंतर ऑब्जेक्शन जर घेतलं तर मे बी इथं चेंजेस होऊ शकतात काहीतरी या अँडमुळे, बट बघता क्षणी उत्तर या प्रश्नाचं सेकंड वाटतंय. नंतर बघा आता हा प्रश्न आहे ना माझ्याकडून चुकला बघा काल. मी काल जेव्हा क्वेश्चन अनालिसिस घेत होतो तेव्हा माझ्याकडून चुकला, त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. मी काय झालं, हा इन्फरन्स आहे ना मी इकडे बघितला, म्हणजे मला लक्षात नाही आलं ते की ऑप्शन हा इकडं तो तिकडं आहे, त्याच्यामुळं. आणि नंतर सांगताना मी सांगितलं की वाक्य याच्यामध्ये काहीतरी ऍड करतोय आणि हा ऍडिशन असल्यामुळं मी याचा ऑप्शन तुम्हाला काल बी दिलं होतं, पण मला मी बघताशी मला काय वाटलं इन्फरन्स इकडे येतो नाहीये, तर हे दोन ऑप्शन इकडे तिकडे झालेले. तर बघा, he must be asleep, तो झोपलेला असायला पाहिजे, हा इन्फरन्स आहे. इन्फरन्स म्हणजे कन्क्लुजन, तुम्ही त्यातून काहीतरी कन्क्लूड केलं, तुम्ही काय इन्फरन्स काढला, काय तुम्ही गृहीत धरलं की तो झोपलेला असावा. आणि for there is no light in his room, आणि हे जे कंजंक्शन आहे इनेटिव्ह कंजंक्शन वगैरे त्याचे एक्झाम्पल ते फॉरच आहे. तर हे इन्फरन्स आहे. हे थोडंसं माझ्याकडून काल बघता क्षणी मला असं म्हटलं इकडे वाटलं ते काही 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 म्हणजे झालं माझ्याकडून. तर याचं जे उत्तर आहे, याचं उत्तर मी काल बी सांगितलं होतं, उत्तर बी नसावं याचं, याचं उत्तर ए येणार आहे. हे माझ्याकडून काल चुकलं होतं, त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. नंतर बघा इथं या प्रश्नासाठी थोडीशी मी रिस्क घेतोय, ह्या क्वेश्चनसाठी थोडीशी रिस्क मी माझ्या साईडने घेतोय, कारण इथं प्रश्न त्याने आयवर थोडा फिरवलेला आहे. If I had wings I would come flying to you. Obviously जर का तुम्ही स्ट्रक्चर नुसार बघितलं तर तुम्हाला हे इम्प्रॉबेबल कंडिशन वाटू शकते. याचं मोस्ट मला वाटतं की 99% लोकांनी याचं उत्तर बी टाकलं असणार आहे. थोडीशी माझा पॉईंट ऑफ व्ह्यू थोडासा वेगळा आहे क्वेश्चन मध्ये, होऊ शकतो मी तो चुकीचा असेल, मी असं म्हणत नाही की माझा प्रश्न माझा अप्रोच बरोबरच असेल, बट इथं बघा आता, if I had wings I would come flying to you ह्या सेंटेन्स मध्ये जर स्ट्रक्चर नुसार जर तुम्ही बघितलं तर ही इम्प्रॉबेबल कंडिशन आहे. म्हणजे एका साईडला आपण म्हणतो की हॅड V2 असतो, जे V2च्या कंडिशन असतात त्या इम्प्रॉबेबल असतात, बट आणि ज्या वुड have plus V3 असतात त्या इम्पॉसिबल कंडिशन असतात. जसं की Rohan would have pass if he had work hard, he G condition आहे ती आपण याला आपण म्हणतो की त्याला इम्पॉसिबल कंडिशन म्हणतो. बट थोडंसं बघा आता हे दोन वाक्य बघा तुम्ही, हे दोन वाक्य तुम्हाला याच्यावरती मिळतील, म्हणजे भरपूर साऱ्या बुकमध्ये पण हे वाक्य आहेत आणि सोबत सोबत तुम्ही गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला मिळतील. बघा व्यवस्थित बघा आता, if I met my favourite actor I would ask for a photo with her. ठीक आहे, विथ ऍक्टर ना, तर विथ हिम पाहिजे आपल्याला. बघा, if I met my favourite actor, जर मी माझ्या फेवरेट ऍक्टरला भेटलो, I would ask for a photo with her, with him. ठीक आहे, तर बघा जर मी माझ्या फेवरेट ऍक्टरला भेटलो तर मी त्याच्यासोबत काय करेल, फोटो काढायला विचारेल. तर ही जी आहे ना ही इम्प्रॉबेबल कंडिशन. बघा, it is improbable that I will meet my favourite actor. मला थोडीशी प्रॉबेबल वाटत नाही तिची की मी माझ्या ऍक्टरला, फेवरेट ऍक्टरला भेटेल का नाही भेटेल त्याबद्दल, पण हे इम्पॉसिबल नाहीये, तुम्ही भेटू शकता, कारण तो ऍक्टर तिथं आहे, तुम्ही आहे इथं, ते भेटू शकता. पण जर तुम्ही असं म्हटले if I grew wings, जर मला पंख आले तर, पण पंख येण्याची तुम्हाला पॉसिबिलिटीच नाहीये. जर मिनिंग बघितलं तर तुम्हाला पंख येण्याची पॉसिबिलिटीच नाहीये. If I grew wings I would fly to Singapore, जर मला पंख आले असते तर मी काय करू, सिंगापूरला गेलो असतो. But there is no possibility. Probability आहे की तुम्ही तुमच्या फेवरेट ऍक्टरला भेटू शकता, नाही भेटू शकता, ते प्रॉबेबल इम्प्रॉबेबल होऊ शकते, पण तुम्हाला पंख येणं हे इम्पॉसिबल आहे. पण तेव्हा मिनिंगला जर गेलं, स्ट्रक्चरला जर बघितलं, याचा आन्सर इम्पॉसिबल इम्प्रॉबेबल कंडिशन आहे. पण थोडीशी रिस्क माझ्या साईडला मी घेतोय. मला असं वाटतं जर मिनिंगला जर गेलं तर इथं आयोग कदाचित याचं इम्पॉसिबल कंडिशन असं मिनिंग देऊ शकतं. पण थोडंसं इथं माझ्या साईडचीच रिस्क आहे असं मी समजतो, कारण मी इथं मिनिंग घेतलेलं आहे आणि स्ट्रक्चरला बघितलं तर इम्प्रॉबेबल आहे. तर उत्तर याचं होऊ शकतं ए असेल किंवा बी असेल. ए किंवा बी मध्ये आता आयोग काय उत्तर देतं हे बघणं अपेक्षित आहे. पण मिनिंग नाही जर गेलं तर हे इम्पॉसिबल आहे की जर मला विंग्स असते तर ती पॉसिबिलिटी नाहीये. तर 85 मध्ये हा थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, बघा काही क्वेश्चन असे होते की ज्याला थोडंसं इंग्लिशला पहिल्यांदा आयोगाच्या हिस्ट्रीमध्ये इंग्लिशमध्ये पहिल्यांदा असे काही प्रश्न सापडले की ज्याला जास्तीत जास्त थोडेसे वेगवेगळे अँगल येऊ शकतात. फर्स्ट आन्सर केल्यानंतर आपण त्याबद्दल आणखी डिटेलमध्ये डिस्कस करूयात. मी परत सांगतो, हा माझा अप्रोच आहे, मे बी मी चुकीचा असू शकतो, मी असं म्हणत नाही की मी बरोबरच असेल. आन्सर केल्यानंतर आपल्याला गोष्टी कळेल, बस जस्ट क्लॅरिटी तुम्हाला असण्यासाठी आजचा हा व्हिडिओ टाकलेला आहे. Thank you very much.